कोल्हापुरातील एका भोंदू बाबाचा जागरूक नागरिकांनी पर्दाफाश केला आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्रामीण भागात भोंदू बाबांचं प्रस्थ वाढत असताना आज शहरातील शिवाजी पेठेतील टिंबर मार्केट परिसरातील भोंदू बाबाचा पर्दाफाश केला. जागरूक नागरिकांनी हे प्रकरण उघडकीला आणल्यानं एकच खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये भोंदू बाबा आणि तांत्रिक मांत्रिकांकडून अनेकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत अघोरी कृत्य करून लोकांची आर्थिक लूट केली जात असल्याचे प्रकार उघडकीला आलेत. त्यातच आज कोल्हापूर शहरातील शिवाजी पेठेतील टिंबर मार्केट परिसरात स्मशानभूमीत चुटकी वाजवून भूतबाधा काढणं, अघोरी पूजा करणं, भूत काढणं, करणी करणं यांसह अनेक अघोरी प्रकार करणाऱ्या एका भोंदू बाबाचा जागरूक नागरिकांनी पर्दाफाश केला आहे. पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर शहरात टिंबर मार्केट परिसरातील एक भोंदू बाबा चुटकी वाजवून भूत काढणं तसंच स्मशानात आणि घरात अघोरी पूजा करत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन भोंदूगिरी करून लोकांची आर्थिक लूट होत असल्यानं आता अशा भोंदू बाबा विरोधात जागरूक नागरिकांनी एकत्र येऊन त्यांचा पर्दाफाश करण्याची गरज आहे. शिवाय त्यांच्या विरोधात जादूटोणा कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे.